<laughs> आता त्याची ती लिंक बनवावं लागेल ना परत. चला, good evening, good evening, good evening, good evening. अरे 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 अरे, काय करू ते? चला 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 चला, आवाज येतोय? गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग, येतोय आवाज? Okay okay. चला चला चला, good evening, very good evening. पार सर नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात SHELKE MASTER MIND ACADEMYच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बरं, सर्वप्रथम आज चार जून, उद्या पाच तारीख, पाच जून म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचा शेवटचा दिवस. उद्या ज्यांचा ज्यांचा पेपर आहे त्या सर्वांना माझ्याकडून, आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMYच्या सर्व टीमकडून खूप खूप शुभेच्छा. थोडे काही नवीन टॉपिकवर प्रश्न येत आहेत. आजचे जर आपण प्रश्न पाहिले तर थोडीशी काही प्रश्नांची काठिण्य पातळी वाढली असेल, याच्या पलीकडं सत्तर ऐंशी टक्के जी प्रश्नपत्रिका आहे तोच पॅटर्न आहे, दहा वीस टक्क्यामध्ये बदल होत आहे. त्याच्यामुळं परीक्षेची अजिबात काळजी करू नका. व्यवस्थित सकारात्मक विचारानं, पॉझिटिव्ह आणि कॉन्फिडन्सनं पेपर द्या. वेळेचं भान ठेवा, व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट करा. चांगल्या पद्धतीनं तुम्ही पेपर सोडवाल, चांगल्या पद्धतीनं तुमचा स्कोर येईल आणि तुमचं सिलेक्शन होईल. ओके, आपल्या आजच्या या दहा मिनिटांचा फक्त व्हिडिओ घेणार आहे, दहा मिनिटांचं फक्त लेक्चर घेणार आहे. मात्र की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी उद्याची परीक्षा झाल्यानंतर पुढे काय असणार आहे, आपलं प्लॅनिंग काय असायला पाहिजे, आपण काय करायला पाहिजे, आपलं सिलेक्शन कधी होणार आहे किंवा पुढची काय प्रोसेस असणार आहे, याचा प्लॅन आपल्याकडे असायला पाहिजे, याची माहिती आपल्याकडे असायला पाहिजे. तशी मी तुम्हाला वेळच्या वेळेला शासनाच्या सगळ्या गोष्टींची अपडेट देत राहणार. मात्र तरीही की आताची प्रोसेस कशी असणार आहे, काय असणार आहे ती थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायची. पा थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायची, त्या अगोदर हा फोटो काळजीपूर्वक पहा.
साऱ्या भारतानं नवं नवं साऱ्या जगानं अनुभवलेला हा कालचा क्षण. खरं तर मी I P L I P एलचे match बघत नाही, परंतु काल आपली डिझाईन करत असणारा सूरज जो आहे तो पाहत होता आणि तो म्हटला सर आज फायनल आहे पहा, आणि सारा देश सारा देश मॅच पाहत आहे आणि म्हणून मॅच पाहिली. शेवटी शेवटी त्यावेळेस त्यानं सांगितलं की सर या मॅचमध्ये या मैदानावर नव्याण्णव टक्के प्रेक्षक जे आहेत ते फक्त एकाच टीमला पाठिंबा देत आहेत. म्हणजे नव्याण्णव टक्के एकाच टीमला, असं कसं काय असणार आहे? दोन टीम आहेत म्हणल्यावर पन्नास पन्नास टक्के साठ चाळीस टक्के असं असायला पाहिजे. त्यावेळेस त्यानं सांगितलं नाही सर, आर सी बीला सगळा पाठिंबा देतात. म्हणजे का बरं आर सी बीला का देतात? त्यावेळेस त्यानं सांगितलं सर या आर सी बी मध्ये विराट कोहली आहे, जो जगात सर्वोत्तम क्रिकेटचा सध्याच्या लेवलला जगातला सर्वात मोठा खेळाडू आहे, सगळ्यात जास्त रेकॉर्ड त्याच्या नावाने आहेत आणि म्हणून फक्त भारतातूनच नाही तर जगभर त्याचे फॉलोअर्स आहेत आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी हे मैदानावरचे खेळाडू तर आलेत आहे, भारतातले प्रेक्षक तर आलेतच आलेत, परंतु भारताच्या बाहेरील अतिशय मोठे मोठे खेळाडू सुद्धा विराट कोहलीला पाठिंबा देण्यासाठी, त्याच्या टीमला पाठिंबा देण्यासाठी आले. आता मला काय फारसं माहिती नाही म्हणून मी त्याला विचारलं बसल्या बसल्या, कमी वेळेत जास्त माहिती घ्यावी. त्याला विचारलं मॅच पाहता पाहता, मग हा जर जगातला सर्वोत्तम खेळाडू आहे, जगात सर्वात जास्त रेकॉर्ड त्याच्या नावावर आहे, तर आतापर्यंत यानंच I P L जिंकले असतील. तो म्हणला तसं नाही सर. मग मग त्यानं सांगितलं की सर दोन हजार आठ साली I P L ला सुरुवात झाली तेव्हापासून आतापर्यंत याच्या टीमला आणि विराट कोहलीला एकही टुर्नामेंट, एकही फायनल मॅच जिंकता आली नाही, म्हणजे I P एलचा कप जिंकता नाही आला. अरे बापरे! आणि जगातला सर्वात मोठा खेळाडू आहे आणि त्याला जर दोन हजार आठ पासून आतापर्यंत म्हणजे जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष वाट बघावी लागत असेल, काय सहनशक्ती असेल, काय पेशन्स असतील. सतरा ते अठरा वर्ष हा कप मिळवण्यासाठी जर जगातला सर्वोत्तम खेळाडू संघर्ष करत असेल आणि संघर्षाच्या अंतिम टप्प्यामध्ये जेव्हा या संघर्षाला यश मिळालं, जेव्हा त्याच्या पेशन्सला, जेव्हा त्याच्या संयमाला कुठेतरी यश मिळालं, तेव्हा त्या तो भावूक झाला.
तो भावूक झाला, त्याच्या डोळ्यामधून आनंदाश्रू ओघळायला लागले. तो क्षण मी पाहिला होता आणि त्या क्षणातून मला एक गोष्ट अवश्य आठवली, एक गोष्ट अवश्य सुचली, एक गोष्ट अवश्य मनामध्ये एक विचार निर्माण झाला की जगातला सर्वोत्तम खेळाडू, जगातील सर्वात बेस्ट प्लेअरला जर एक स्वप्न साकार करण्यासाठी, एक कप मिळवण्यासाठी जर अठरा अठरा वर्ष संघर्ष करावा लागत असेल तर तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसानं, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसानं एखादं पद, एखादी पदवी, एखादं स्वप्न, एखादं ध्येय साकार करण्यासाठी किती संघर्ष करायला पाहिजे, केवढा मोठा संयम ठेवायला पाहिजे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करावीशी वाटते, आपण जाणते, हुशार, समजदार आहात की विराट कोहलीचं हे यश <coughs> हे यश आणि अठरा वर्षाचा त्याचा संयमाचा हा प्रवास आपल्याला एक धडा अवश्य देतोय की प्रचंड संयम ठेवा, प्रचंड संघर्ष करा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही, जोपर्यंत स्वप्न साकार होत नाही तोपर्यंत थांबू नका, तोपर्यंत संघर्ष करत राहा, तोपर्यंत चालत राहा, तोपर्यंत चालत राहा. आता जरा आपण आपल्या पुढच्या मुद्द्याकडे जाऊया की मी तुम्हाला हा मुद्दा कशासाठी दिलाय की कुठलंही स्वप्न असेल स्पर्धा परीक्षेमध्ये सहजासहजी साकार होत नसतं, त्यासाठी संयम ठेवावा लागतो, त्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो, अपयश पचवावं लागतं. हरिवंशराय बच्चन यांनी त्यांच्या कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती या त्यांच्या काव्यामध्ये, या कवितेमध्ये शेवटचं कडवं यासाठी सांगितलंय, अपेक्षक चुनौती स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अगदी त्याचप्रमाणे विराट कोहलीला सुद्धा यश मिळालं. आता जायचं आपल्या पुढच्या मुद्द्याकडं. आपलं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची नववी आवृत्ती तुम्हाला ज्यांना ज्यांना T E T C T E टीची तयारी करायची त्यांच्यासाठी ही नववी आवृत्ती ऑनलाईन बुकिंगद्वारे मागवू शकता तुम्ही. आणि म्हणून ज्यांना कुणाला ती मागवायची असेल तर त्यांनी मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर या ठिकाणी पुस्तक पाहिजे, मला पुस्तक पाहिजे अशा प्रकारचा मेसेज करा, मी त्याचे डिटेल्स तुम्हाला पाठवतो, त्याप्रमाणे प्रोसेस करा, त्याप्रमाणे प्रोसेस करा.
आमच्याकडे टाइम कमी आहे, लाईफ विराट सारखी थांबून नाही राहू शकत. ज्याला पेशन्स आहे तोच यश मिळवू शकतो, तोच मोठा होऊ शकतो. हा साधा सोपा यशाचा नियम आहे पा. ओके, टेट परीक्षा पास झाल्यानंतरच आपल्याला पोर्टलवर फॉर्म भरता येतो का? बरोबर वाळके सर. टेट परीक्षा पास झाले, मेरिटमध्ये आले की तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये सहभागी होता येतं. आणि ती पुढची प्रोसेस काय आहे पा, हे मी तुम्हाला आज थोडक्यामध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट, आता बऱ्याच वेळा कुणीतरी विचारलं होतं, विचारत होतं, काय विचारत होतं की सर नॉर्मलायझेशन होणार आहे का? एवढ्या बॅचेसमध्ये जेव्हा परीक्षा चालते, एवढ्या टप्प्यांना परीक्षा जेव्हा चालते तेव्हा त्याचं नॉर्मलायझेशन केलं जातं. हा तुमचा पहिला टप्पा. ओके, नॉर्मलायझेशन अगोदर होणार. आता ही नॉर्मलायझेशनची प्रोसेस I B P एसकडे असल्या कारणानं ती लवकर होऊ शकते, ती लवकर होऊ शकते. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला नॉर्मलायझेशन होऊन मार्क्स कळू शकतात. यानंतर पुढे पहा, नॉर्मलायझेशन नंतरचे तुमचे मार्क्स येतील. आता नॉर्मलायझेशन हे कुणाच्या फायद्याचं ठरल, कुणाच्या तोट्याचं ठरल? काहींना वाटन हे नॉर्मलायझेशन व्हायला नाही पाहिजे, काहींना काय काहींना काय. मात्र नॉर्मलायझेशन जोपर्यंत ऑनलाईन परीक्षा अशी बॅचेसद्वारे होते, टप्प्याटप्प्यानं होते, एकाच दिवशी होत नाही, तोपर्यंत नॉर्मलायझेशन होत असतं. आणि म्हणून पहा, खरं तर ह्या ऑनलाईनच्या टप्प्याटप्प्याच्या परीक्षापेक्षा M P S C class वनची, U P S C super class वनची परीक्षा ऑफलाईन घेतं आणि तुम्ही शिक्षक भरतीच का बरं ऑनलाईन? तिकडं केंद्रानं C T E T offline सुरू केली आणि आमचं राज्य ऑनलाईनकडे केंद्राकडे गेलंय आणि त्या I B P एसला म्हणतंय ऑनलाईन घ्या. खरं तर ऑफलाईन एकच पेपर व्हायला पाहिजे, एकाच दिवशी साऱ्या महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे आणि जिकडं तिकडं क्लिअर, दुसऱ्या दिवशी उत्तरपत्रिका, आठ दिवसांनी मार्क्स आणि पुढची प्रोसेस क्लिअर. ओके, हा एक महत्वाचा मुद्दा आहे पहा. आता तुम्हाला मार्क्स कळले, मार्क्स कळल्यानंतर पुढे काय असणार आहे? महाराष्ट्रामधल्या ग्रँटेड, महाराष्ट्रामधील ग्रँटेड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याचबरोबर खाजगी संस्थांच्या मुलाखतीशिवाय मुलाखतीसह अशा प्रकारचा प्रेफरन्स तुम्हाला बारावी पर्यंतचा त्यानंतर द्यायला येईल, त्यानंतर द्यायला येईल. ओके, झालं. बर, नॉर्मलायझेशन डिटेल सांगा. ते गणित सूत्र आहे, तुम्हाला थोडक्यात सांगतो सांगतो. ओके, झालं पा. प्रेफरन्स दिला तुम्ही, मला अमक्या जिल्ह्यामध्ये अमक्या शाळेला जॉईन व्हायला आवडेल, प्रेफरन्स दिला. प्रेफरन्स दिल्यानंतर त्या प्रेफरन्सनुसार, तुमच्या मार्कानुसार, तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला तुमची मेरिट लिस्ट लागेल. आता जशी दुसऱ्या टप्प्यामध्ये मेरिट लिस्ट लागली आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे, तर मेरिट लिस्ट लागल्यानंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये वेगवेगळ्या कारणानं बाहेर सुद्धा निघू शकता. डॉक्युमेंट व्यवस्थित असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर बर आता काय म्हणताय, पेपर ऑनलाईन आहे तेच बरं आहे, ऑफलाईन नको. Last week of June mark कळतील. बर हो सर, ऑफलाईन पेपर. पुढे सर माझे प्रॉब्लेम जूनला झाला, थर्ड शिफ्ट रामटेकडी अरब सर पुणे पंधरा ते वीस कॉम्प्युटर बंद पडले, नंतर लॉग इन केले, सहा सात प्रश्न नेक्स्ट. हा असा प्रॉब्लेम झाला, काही ठिकाणी झालेला आहे हा प्रॉब्लेम. त्यावर बऱ्याचशा तक्रारी I B P एसकडे गेल्यात. काय होते पाहूया आपण, काहीतरी करा because टेटला नॉर्मलायझेशन झालं. ओके, स्कोर चांगला आला तर पुढे काय? स्कोर चांगला आला तर या सगळ्या प्रोसेसात आणि सरते शेवटी तुमचं सिलेक्शन होणार, सरते शेवटी तुमचं जॉईनिंग होणार. झालं, अशी छानशी प्रोसेस आहे. मात्र किती दिवस चालणार, किती महिने चालणार का वर्षभर चालणार हे शासनाकडे निश्चित नाही. म्हणून पहा, शिक्षक भरतीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून एक योग्य प्रक्रिया राबवली पाहिजे. या शिक्षक भरतीचं योग्य परफेक्ट चित्र यू पी एस सी सारखं, एम पी एस सी सारखं दरवर्षी परफेक्ट असायला पाहिजे. आता अजून एक गोष्ट की परीक्षा दिली, पुढं काय, तुम्ही खूप चांगला अभ्यास केलाय, तुम्ही खूप चांगला अभ्यास केलाय, पुढच्या सिलेक्शन पर्यंत या सगळ्या प्रोसेस होईपर्यंत इतर सरळ सेवा भरतीची महाराष्ट्र राज्याची जाहिरात येऊ शकते आणि त्यासाठी जरी तुम्हाला तयारी करायची असेल हाच अभ्यासक्रम थोड्याफार फरकानं असतो. आणि म्हणून पहा, तलाठी भरतीचा नवीन कोर्स तुमच्यासाठी पंधरा जून पासून आपण सुरू करत आहोत. आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला जॉईन करायचं असेल जॉईन करू शकता. स्वतंत्र एखाद्याला जी एसचा जी केचा कोर्स जॉईन करायचा असेल तो दहा जून पासून लाईव्ह रेकॉर्डेड टॉपिक वाईज टेस्टचा हा कोर्स आपण सुरू करत आहोत दहा जून पासून. टी टी पेपर एक ची तयारी करायची असेल सर्व विषयांचा परिपूर्ण live recorded topic wise test आणि टोटल टेस्टचा सर्व विषयांचा कोर्स आपण सुरू करत आहोत. तशाच पद्धतीनं पेपर दोन सामाजिक शास्त्र आणि पेपर दोन गणित विज्ञानाचा सुद्धा टी टीचा पेपर सुरू कर आपण कोर्स सुरू करत आहोत पंधरा जून पासून. पंधरा जून पासून आपण हे सगळे कोर्सेस सुरू करत असताना खरं तर शिक्षक भरतीबद्दल काही काही नियमावली, काही प्रोटोकॉल्स किंवा काही चांगल्या पद्धतीने शिक्षक भरती कशी व्हावी यासाठी मला वाटतं साऱ्या महाराष्ट्रभरातून दरवर्षी शिक्षक भरती नियमितपणे व्हायला पाहिजे, ही मागणी व्हायला पाहिजे आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने ती प्रोसेस करायला पाहिजे. बरं, याच्यानंतर दुसरी गोष्ट पहा, फक्त बारावीपर्यंत नाही तर प्राथमिक म्हणजे पहिलीपासून तर सिनियर कॉलेजपर्यंत ही शिक्षक भरती व्हायला पाहिजे, गुणवत्तेद्वारे व्हायला पाहिजे, परीक्षेद्वारे व्हायला पाहिजे, नो वशिला नो काशिला, अशा रीतीनं ही संपूर्ण शिक्षक भरती पारदर्शकपणे व्हायला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे मुलाखत कशासाठी? अहो तुम्ही किती परीक्षा घेतल्या, पेपर एक घेतला, पेपर दोन घेतला, मग अभियोग्यता परीक्षा घेतली, मग मुलाखत कशासाठी? टी ई टी घेताय, सी टी टी घेताय, मग अभियोग्यता, मग मुलाखत कशासाठी? तर मुलाखत कॅन्सल व्हायला पाहिजे. जणू ही मुलाखत संस्था चालकांना, संस्थानिकांना पैसा घेण्यासाठी, वशिला लावण्यासाठी लायसन्स दिल्याची प्रक्रिया. आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये नव्याण्णव टक्के संस्था चालक मुलाखतीला व्यवहार करतात, बोली लावतात आणि जो जास्त बोली लावेन त्याचं सिलेक्शन होत आहे. म्हणून ही मुलाखत कॅन्सल व्हायला पाहिजे. मुलाखत काही कामाची नाही, ते पैसे मागण्यासाठी, एक व्यवहार करण्यासाठीची सिस्टम शासनानं ठेवली. यानंतर पहा, आता तुम्ही टेट दिली, तुम्हाला तुमच्या किती जागा आहेत काय माहिती आहे का? कोणत्या आरक्षणाच्या, कोणत्या विषयाच्या, कोणत्या पात्रतेच्या काय माहिती आहे का? नाही. तर ही अगोदर माहिती असायला पाहिजे. एखाद्या विषयाच्या जागाच नसतील तरी त्या विषयाच्या उमेदवारांनी फॉर्म भरला, परीक्षा दिली, अभ्यास केला, वेळ पैसा सगळं खर्च केला. हे सगळं वाचण्यासाठी आणि योग्य प्रका-, प्रमाणे योग्य प्रक्रिया होण्यासाठी अगोदर रिक्त जागा डिक्लेअर व्हायला पाहिजे. त्या कोणत्या पात्रतेच्या आहेत, कोणत्या विषयाच्या आहेत, कोणत्या आरक्षणाच्या आहेत, हे सगळं अगोदर डिक्लेअर करायला पाहिजे. मग त्यानुसारच उमेदवार फॉर्म भरतील, त्यानुसारच उमेदवार तयारी करतील, त्यानुसार उमेदवार परीक्षा देतील. उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ बघा की इतिहासाची इतिहासाची महाराष्ट्रात एकच जागा आहे आणि ती जागा गडचिरोलीमध्ये आहे. मग मला सांगा, नगरचा माणूस गडचिरोलीच्या इतिहासासाठी फॉर्म भरणार आहे का? नाही ना भरणार. तर जिल्हा वाईज जागा कुठं, कोणत्या विषयाच्या, कोणत्या आरक्षणाच्या, ह्या शासनाने अगोदर क्लिअर करायला पाहिजे. तेव्हा सर्वांना योग्य दिशा मिळते, चित्र स्पष्ट होतं आणि त्यानुसार काम करायला सुद्धा विश्वास वाटतो. म्हणून पहा, यासाठी काय म्हणतायत sir, English medium D T Ed साठी रिझर्व असतं का?
असता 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 असताय, नक्कीच असताय असतंय. पण हे जागा मी तेच सांगतोय की अगोदर जागा क्लिअर करायला पाहिजे. इंग्लिश मीडियमच्या किती, मराठी मीडियमच्या किती, उर्दू मीडियमच्या किती किंवा अजून काय, हे क्लिअर करायला पाहिजे. यानंतर योग्य अभ्यासक्रम. आयुष्यभर मराठी शिकवायचा एखाद्या शिक्षकांना मराठी विषय शिकवायचा आहे, इतिहास विषय शिकवायचा आहे आणि तुमची अभियोग्यता द्यायची दीडशे प्रश्न गणित बुद्धिमत्ता आणि मग बाकीची. मराठी आयुष्यभर शिकवणाऱ्या शिक्षकाला दीडशे प्रश्न गणित बुद्धिमत्तेचे टाकून तुम्ही त्या मराठीच्या शिक्षकांचं नेमकं काय चेक करताय? जसं पा टीईटी सीटीईटीला सायन्सवाल्यांसाठी वेगळा पेपर आहे, आर्ट्सवाल्यांसाठी वेगळा पेपर आहे, अशा प्रकारची तरतूद अशा प्रकारची तरतूद शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेसाठी सुद्धा असायला पाहिजे, जेणेकरून जो विषय शिकवायचा आहे त्या विषयाचं खरं खुरं ज्ञान तपासलं जाईल आणि खऱ्याखुऱ्या त्या विषयाच्या, त्या पात्रतेच्या, त्या गुणवत्तेच्या अपेक्षित आवश्यकनुसार, गुणवत्तेनुसार, आवश्यकतेनुसार त्या शिक्षकांची निवड करता येईल. पा हा अभ्यासक्रम प्रॉपर असायला पाहिजे. एका वर्षात भरती प्रक्रिया पूर्ण होऊन जॉईनिंग दिली पाहिजे. बघा ना, दोन हजार सतरा सालची प्रक्रिया कधी संपली काय मिळच नाही. त्यानंतर दोन हजार बावीस साली परीक्षा घेतली, परंतु ती दोन हजार पंचवीस साली अजूनही सुरू आहे. कधी कंप्लीट होईल माहिती नाही. मुलाखती कधी आहेत आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये याचाही मेळ नाही. अशा रीतीनं या प्रक्रियेबद्दल निश्चित वेळापत्रक सरकारनं बनवावं यासाठी सगळ्यांनी मागणी करायला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी मागणी करणं हा आपला अधिकार आहे, हा आपला हक्क आहे, हा हक्क आहे. एका बाजूला शहरातल्या शाळांमध्ये शंभर शंभर विद्यार्थी आहेत, शिक्षक नाहीत म्हणून त्या शंभर विद्यार्थ्यांना एका तुकडीत, एका क्लासमध्ये, एका वर्गात बसवलं जातं. अरे शंभर विद्यार्थी काय शिकणार एका शिक्षकांकडून? हाजरी घ्यायलाच एक तास जातोय, प्रेझेंटी घ्यायलाच अर्धा पाऊण तास जातोय, आणि मग पुढं त्या सरांनी शिकवायचं काय? दुसऱ्या बाजूला हे शासन वीस पेक्षा कमी पटसंख्या झाली म्हणून शाळा बंद करायचा निर्णय घेत असेल तर शहरातल्या शाळांमध्ये मात्र एका वर्गात शंभर शंभर विद्यार्थी बसून विद्यार्थ्यांचं नुकसान करताय, शिक्षणाची हानी होते. म्हणून महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची गुणवत्ता खालावत चाललेली आहे. याचबरोबर डीएड बीएड अनेक आहेत, डीएड धारक बीएड धारक अनेक आहेत, त्यांच्या हाताला काम मिळालं, ते स्वावलंबी झाले, ते आपल्या पायावर उभे राहिले तर ही महाराष्ट्राला सुद्धा आणि महाराष्ट्राच्या शिक्षण प्रक्रियेला, शिक्षण व्यवस्थेला चालना देणारी गोष्ट ठरेल. यासाठीही काम व्हायला पाहिजे. म्हणून एका वर्षात भरती प्रक्रिया पूर्ण होऊन जॉईनिंग दिली पाहिजे. अशा प्रकारची ही सगळी प्रोसेस व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, शिक्षक म्हणून जॉईन झाल्यानंतर तीन वर्ष शिक्षण सेवक कालावधी.
खरं तर शिक्षकाकडूनच फक्त सेवक बनण्याची अपेक्षा का? तर पाच वर्षातले आमदार खासदार यांनीही एखादा वर्ष सेवक म्हणून काम करावं. जर हे योग्यच असेल तर कुठल्याच पदासाठी असं नाही, फक्त शिक्षक पदासाठीच आहे, तर ते सुद्धा बंद व्हायला पाहिजे. शिक्षण सेवक कालावधी रद्द होऊन योग्य कामाचा कामाचा कामाच्या स्वरूपानुसार योग्य मोबदला मिळावा यासाठी सुद्धा आपण सर्वांनी एकत्रित येऊन आवाज उठवायला पाहिजे. शासनाला त्या सगळ्या प्रोसेस करण्यासाठी भाग पाडलं पाहिजे. असो, या सगळ्या गोष्टी आहेत, यासाठी आपण सगळ्यांनी काम करूया, काम करायला पाहिजे. नुसती परीक्षा दिली म्हणजे भरती शंभर टक्के परिपूर्ण होणार असं नाही, तर भरती शंभर टक्के योग्य पद्धतीनं परिपूर्ण जास्तीत जास्त जागा भरल्या जाव्यात यासाठी सुद्धा आपलं काम होणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा काम होणं गरजेचं आहे. त्या कामाची प्रक्रिया, त्या कामाच्या पद्धती आपण लवकरच ठरवणार आहोत, जेणेकरून सातत्यानं शिक्षक भरती चांगल्या पद्धतीनं होत राहील. हा, नॉर्मलायझेशन होण्याची शक्यता आहेच, नॉर्मलायझेशन होईलच. सोनाली मॅडम काय म्हणतात, नॉर्मलायझेशन होतं का? दोन तीन तारखेचा पेपर जरा जास्त मॉडरेटर साहजिकच आहे. पहिल्या टप्प्याला सुरुवातीला थोडे सोपे येतात, नंतर नंतर थोडेसे पाच दहा प्रश्न, दहा वीस प्रश्नांची काठिण्य पातळी शंभर टक्के वाढते. नवीन टॉपिकवर जेव्हा प्रश्न येतो, नवीन पद्धतीचा प्रश्न येतो, तेव्हा तो अवघड वाटतो आणि त्याच्यामुळं काठिण्य पातळी वाढल्यासारखी वाटते आणि म्हणून ते नॉर्मलायझेशननी ते एकाच लेवलला सगळ्यांना आणण्याचा प्रयत्न केला जातो. नॉर्मलायझेशनच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जातो. चला, बहीण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता असतो सांगा रे गुरुजनांनो, सांगा. कोणी विचारलंय? परिसीमा मॅडम यांनी विचारलंय, बहीण या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा बरं. भगिनी दिलाय बघा, पल्लवी मॅडम यांनी दिला. बर, नॉर्मलायझेशन कसे असते याच्यासाठी याच्यासाठी काही सूत्र असतं आणि त्या सूत्राचा वापर करून ते नॉर्मलायझेशन केलं जातं. जसं की समजा सत्तावीस तारखेच्या सकाळच्या सत्तावीस तारखेच्या सकाळच्या बॅचची दोनशे पैकीची सरासरी आली, दोनशे पैकीची सरासरी आली एकशे तीस, एकशे तीस.
पा त्यानंतर दुपारच्या बॅचची दोनशे पैकीची सरासरी एकशे वीस, त्यानंतर संध्याकाळच्या दोनशे पैकीची बॅचची सरासरी एकशे दहा. अशा प्रकारे त्या दिवशीची सरासरी एकशे वीस. अशा रीतीनं सर्व बॅचेसला एका विशिष्ट लेवलला आणून मग ते नॉर्मलायझेशन आणि गुणदान केलं जातं. याचं एक सूत्र आहे, ते नॉर्मलायझेशन आणि त्याचं डिटेल मी पुढच्या लेक्चरला त्याचं सूत्र आणि ते कसं डिटेलमध्ये काढलं जातं याबद्दल मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल. ओके, चला पुन्हा एकदा उद्याचा पेपर ज्यांना ज्यांचा ज्यांचा आहे त्या सर्वांना, माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना खूप खूप शुभेच्छा. चांगला पेपर द्या, वेळेचं नियोजन करा. पेपर ऐंशी टक्के सोपाच असतोय, दहा वीस टक्के फसवणारे प्रश्न असतात, याची अजिबात चिंता करू नका, काळजी करत बसू नका. एकदम पॉझिटिव्ह माइंडनं, कॉन्फिडन्सनं पेपर द्यायला जा, खूप चांगला फायदा होईल, खूप चांगला पेपर जाईल. तुम्हाला सर्वांना बेस्ट लक. आजच्या लेक्चरमध्ये आपण थांबूया. थोडक्यामध्ये ही प्रक्रिया तुम्हाला सांगायची होती आणि शिक्षक भरती प्रक्रिया कशी व्हावी याबद्दल आपल्या सर्वांनी आग्रही असायला पाहिजे होतं, यासाठी हा तुमच्याशी सुसंवाद आपल्या सर्वांनी भरभरून प्रति.